नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे.
आमदार संजय पुराम यांचा मुलीच्या वाढदिवसानिमित्त आगळावेगळा उपक्रम, आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. देवरी दोन ऑगस्ट. समाजोपयोगी कार्यासाठी नेहमीच पुढाकार घेणारे आमदार संजय पुराम यांनी आपली कन्या समृद्धी संजय पुराम हिच्या वाढदिवसानिमित्त एक अनोखा उपक्रम राबवून समाजासमोर एक आदर्श उदाहरण ठेवले आहे. समृद्धीच्या वाढदिवसाचे औचित्य साधून देवरी तालुक्यातील पुराडा येथील शासकीय आश्रमशाळेत एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना दप्तरे, बॅग वाटप करण्यात आली, तर नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक फाईल्स भेट देण्यात आल्या. अशा प्रकारे एकूण चारशे नव्वद विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यासोबतच एक पेड माँ के नाम या संकल्पनेतून समृद्धी संजय पुरामने आपल्या मातोश्रींच्या नावाने वृक्षारोपणही केले. या उपक्रमातून त्यांनी निसर्ग संवर्धनाबाबतही समाजात एक सकारात्मक संदेश दिला. यावेळी बोलताना आमदार पुराम म्हणाले, मुलगी खूप भाग्यवान असते, त्यामुळे मुलींनी खूप शिक्षण घ्यावे. माझ्या मुलीचा दाखला शासकीय आश्रमशाळेत घेण्यामागचा उद्देश हाच होता की तिला गरिबीची जाणीव व्हावी आणि समाजातील उच्चभ्रू आणि सामान्य नागरिकांमधील शिक्षणातील दरी कमी व्हावी. आज तिच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून त्यांच्या शिक्षणात हातभार लावण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी महिला व बालकल्याण सभापती सौ सविताताई पुराम, आमदार संजय पुराम यांचे वडील हनुमंत पुराम, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक कापसे सर, शिक्षण समितीचे अध्यक्ष श्रीकृष्ण टप्पे, उपाध्यक्ष मंगला वटटी, सर्व शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शैक्षणिक साहित्य मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह स्पष्टपणे दिसत होता. हा उपक्रम केवळ वाढदिवस साजरा करण्यापुरता मर्यादित नसून शिक्षण, पर्यावरण आणि सामाजिक समरसतेचा संदेश देणारा ठरला.
कमल कापसे, प्राचार्य, शासकीय आश्रम शाळा पुराडा. आमच्या शाळेमध्ये समृद्धी संजय पुराम, सन्माननीय आमदार पुराम साहेबांची कन्या, समृद्धीच्या वाढदिवसानिमित्त एक पेड माँ के नाम अंतर्गत समृद्धीनं एक झाड लावला आपल्या आई सौ सविताताई पुराम यांच्या नावाने आणि तिने शपथ सुद्धा घेतली की हा झाड जतन करणे, संवर्धन करणे, वाढवणे हे तिची नैतिक जबाबदारी आहे म्हणून. आणि तिने वाढदिवसानिमित्त आमची आश्रमशाळा आहे, आदिवासी आश्रमशाळा, तर इथे संपूर्ण विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य खुललं पाहिजे, त्यासाठी तिने सर्वच विद्यार्थ्यांना, शाळेतील विद्यालयातील सर्वच विद्यार्थ्यांना एक बॅग आणि एक डॉक्युमेंटची फाईल दिली आणि चॉकलेटचं वाटप केलं. त्यामुळे माझ्या विद्यालयातील सर्वच आदिवासी विद्यार्थी व इतर सर्वच विद्यार्थी अत्यंत आनंदात होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला सुद्धा अतिशय आनंद झाला. आणि तिच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शाळेमध्ये सन्माननीय आमदार संजय भाऊ पुराम यांचा एक प्रेरणादायी मार्गदर्शन याचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि त्या माध्यमातून सन्माननीय आमदार साहेबांनी आमच्या विद्यार्थ्यांना अभ्यासातून आपण कसं मोठं होतो आणि आपल्यातला प्रामाणिकपणा आणि आपले संस्कार हे आपल्याला कसे मोठे करतात जीवनामध्ये याविषयी अतिशय मोलाचं असं आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. आम्ही मी त्यांच्या खूप खूप आभारी आहे. पुराम साहेबांची कन्या जेव्हापासून आठव्या वर्गात प्रवेशित झालेली आहे आणि तिच्याकडनं जे संपूर्ण शाळेतील विद्यार्थ्यांना शिकण्यासारखं बरंच काही आहे. ती अतिशय सुसंस्कृत आणि आपल्या कामामध्ये एकदम आपलं काम अत्यंत पोटतिडकीनं करते आणि एक डिव्होटेड डिव्होट होऊन ती काम करत असते. तिच्याकडनं विद्यार्थ्यांनी प्रेरणा घेणे गरजेचं आहे. तिनं आपला वर्ग ती शाळेत आल्यापासून इतका छान सुंदर सुव्यवस्थित डेकोरेट केलेला आहे. अभ्यासामध्ये सुद्धा ती अतिशय छान आहे आणि वर्गात आठव्या वर्गात सर्वच विद्यार्थ्यांमध्ये ती सर्वात हुशार विद्यार्थिनी आहे आणि कोणताही उपक्रम तिला शिक्षकांकडनं देण्यात येते तर ती अतिशय प्रामाणिकपणे अगदी वेळेमध्ये पूर्ण करत असते. आणि तिच्यातला हा जो जिद्दीपणा आहे अभ्यासाविषयी, एक कृतिशीलता आहे तिच्यामध्ये, ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. आणि मी असं ह्या माध्यमातून सांगू इच्छितो की माझ्या विद्यालयातील सर्वच विद्यार्थ्यांनी तिचं अनु अनुकरण करणे अत्यंत आवश्यक आहे.
आपले आईवडील खूप गरीब असतात, आमदार खासदार खूप श्रीमंत असतात, असं तुम्हाला कधी वाटू नये म्हणून समृद्धीला शासकीय आश्रमशाळा पुराळ्यामध्ये गैरबराबरी दूर करण्यासाठी आम्ही तुम्ही सर्व सारखे आहोत. कोणी श्रीमंत नाही, कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही. शिक्षण घेत असताना श्रीमंताचा पण मुलगा आपल्या सोबत शिकला पाहिजे, गरीबाचा पण मुलगा सोबत शिकला पाहिजे. कोणतेही मतभेद मनभेद आपल्यामध्ये असू नये विद्यार्थ्यांमध्ये, म्हणून समृद्धी पुरामला शासकीय आश्रमशाळा पुराळ्यामध्ये गैरबरोबरी दूर करण्यासाठी म्हणून आपण तिला आश्रमशाळेमध्ये टाकलेलं आहे. खरं म्हणजे आज समृद्धीचा वाढदिवस, प्रत्येक आई वडील आपल्या आपल्या मुलांचा वाढदिवस साजरा करतातच. प्रत्येक आई वडिलाला आपला मुलगा आपला मूल श्रेष्ठ वाटतो. प्रत्येक आई वडिलाला आपला मुलगा मुलगी खूप आवडतो. पण परिस्थितीनुसार परिस्थिती आपण काही अनेक गोष्टी करू शकत नाही. पण समृद्धीचा वाढदिवस हा आम्ही दरवर्षी करतो घरी. पण आपण ठरवलं की समृद्धी ज्या आश्रम शाळेमध्ये शिकते, ज्या समृद्धीच्या नाव आज सगळे लोक घेत आहेत की आमदारांची कन्या आश्रम शाळेत, आमदारांची कन्या शासकीय शाळेत. हे मी माझा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून मी तिला या ठिकाणी नाही टाकलं. तसा मी खूप प्रसिद्ध आहो, पण माझ्या मुलीला या आदिवासी आश्रम शाळेचा अनुभव व्हावा, माझ्या मुलीला त्या आदिवासी समाजाची संस्कृती कळावी त्या मुला मुलींपासून. आपला समाज किती गरीब आहे, आपल्या समाजाची उन्नती करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल हे तिला समजावं, गरिबी काय होते हे तिला दिसावं, म्हणून आपण तिला शाळेत दाखला देण्याचा निर्णय घेतला होता आणि आपण तो घेतला. आज मी फक्त आणि फक्त तुम्हा सर्वांसोबत संवाद साधत असताना कमल कापसे सरांनी सांगितलं की मी बारावी पास झालो, ग्रॅज्युएट झालो, तरी मी माझ्याकडे डॉक्युमेंट दहावीचे बारावीचे mark list, T C, caste certificate ठेवासाठी साधी बॅग नव्हती, थैलाही नव्हता. परिस्थिती आपली वेगळी असते त्यावेळेस, डॉक्युमेंट्स फाटून जातात, पण प्रत्यक्षात मात्र आपल्याला ठेवायला जागा नसते, आपण ठेवायचं कुठे हे माहित नसते. आणि म्हणून कापसे सरांनी सांगितलं की आमदार साहेब, कारण हे सगळं नियोजन सविताताई पुराम करतात, त्यांचा तो नियोजन असतो. तुमच्या लहान लहान अडचणी सविताताई पुरामला माहित असतात, कारण त्या आश्रमशाळेत शिक्षिका होत्या. तुमच्या सवयी पण त्याला माहित आहेत. तुम्ही डॉक्युमेंट्स तुमचे सुरक्षित राहिल्या पाहिजे म्हणून सविताताई आणि कमल कापसे सर यांनी मिळून सांगितलं की आपल्याला आपल्या पोरांचे डॉक्युमेंट सुरक्षित ठेवायचे असतील, तुम्ही कोठी फेकून देता रे, माझा एवढा मोठा पोरगा आहे तरी तोही येते ना कोठी फेकून देते. म्हणजे अजूनही आमच्या मुलांना चांगल्या सवयी लागलेले नाही. अधिकारी होणार त्या दप्तरले असे फेकता जसा काय आंबा फेकून राहिले तुमच्या. म्हणून सविताताई आणि कापसे सरांनी तुमच्यासाठी नववी ते बारावी पर्यंतचे जे मुलं आहेत, जे दहावी पास होतील, बारावी पास होतील, आपले मार्कलिस्ट, आपली सगळ्यात मोठी संपत्ती काय आहे? तर आपल्या सगळ्यात मोठी संपत्ती आपले मार्कलिस्ट, आपले डॉक्युमेंट्स. त्याच्यापेक्षा मोठी संपत्ती नाही आहे. कारण तुम्ही जेव्हा कोणाही समोर जाल तर तुम्ही का आपला थोबडा दाखवाल, मी भुरा हो, मी चांगला दिसतो, त्याले खूप महत्व आहे. तो कारा आहे का भुरा आहे कोणी नाही खाय, तुझे मार्क किती आहेत सांग.
आणि तेच मार्क जतन करावं याच्यासाठी आपण फाईल देत आहोत. एक ते नववी पर्यंत, आठवी पर्यंतचे जे मुलं आहेत, एक ते आठवी मुलं मुली, स्कूल बॅग, आपल्याकडे स्कूल बॅग असतीलच, असा नाही का नाही असतील, असतील, पण निदान समृद्धी तुमच्या शाळेत शिकते आणि तिचा वाढदिवस आपण इथे करतो. तिथल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये समृद्धीचा आपण वाढदिवस साजरा करत असताना एक छोटासा गिफ्ट तिच्याकडून आठ, एक ते आठ बॅग आणि नऊ ते बारा ठेवासाठी फाईल. आज आपला माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. याच दिवशी समृद्धी पुराम समृद्धीचा जन्म झाला होता दोन ऑगस्ट दोन हजार बारा. चांगले व्यक्ती घडत नसतात, चांगले व्यक्ती होण्यासाठी संस्काराची गरज असते आणि ते संस्कार आपण आपल्या शिक्षकांकडून, आपल्या आश्रम शाळेतून आपण घेतलं पाहिजे. हीच या प्रसंगी माझी तुम्हा सगळ्यांना आव्हान राहील.